आता.
आवाज दे, अरे जोर से दे.
ए! अरे काय चुकलं होतं माझं? जसा इतिहास घडला त्याच इतिहासाला साक्ष मानून आज रायगडावर महाराजांना मुजरा करण्यासाठी जात होतो, पण काही जणांनी हल्ला केला माझ्यावरती. पण कदाचित माहित नसेल त्यांना, सागर मनाचा जिथं शुद्ध आहे तिथं माझा बुद्ध आहे, समतेसाठी जिथे खरे युद्ध आहे तिथं माझा बुद्ध आहे. गौतम बुद्धांच्या चिवर पासून, होय होय, गौतम बुद्धांच्या चिवर पासून सुरू भगव्याचा इतिहास आहे, सुरू भगव्याचा इतिहास आहे.
अरे आळंदी पासून पंढरपूर पर्यंत, अरे आळंदी पासून पंढरपूर पर्यंत अध्यात्माच्या माध्यमातून या दोन पाती भगव्याचा इतिहास संत ज्ञानेश्वरांनी वारकरी संप्रदायाच्या साहाय्यानं या दोन पाती भगव्याचा इतिहास मांडला. अरे इतिहास हा इतिहास जमा होत नाही आणि इतिहास विसरणाऱ्यांना कधीच क्षमा होत नाही.
अरे या स्वराज्याचं सुराज्य स्थापन करण्यासाठी, अरे या स्वराज्याचं सुराज्य स्थापन करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी एक पाती भगवा खांद्यावरती घेऊन अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार यांना एकत्र करून या हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार केलं. आणि हाच एक पाती भगवा आमच्या ऐक्याचं प्रतीक आहे.
अरे म्हणून आठवा संभाजीचं स्मरण करा तानाजीचं, स्वराज्यासाठी रक्त सांडलं बावन खिंडीनं बाजीचं. अरे या नराधमांनी एक पाती भगवा हातात घेऊन पाठी मागून वार केला, हाच मोठा घात आहे. अरे एकत्र या माझ्या शंभूच्या छाव्यांनो, अरे एकत्र या माझ्या शंभूच्या छाव्यांनो, पन्नास खोके घेणारे राजकारण्यांनो, तुमच्या बेकडात लात आहे, तुमच्या बेकडात लात आहे.
अरे या भगव्याकडे आतंकवादाचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं, परंतु हा भगवा आतंकवादी भगवा नसून शिवशाहीर आणि भीमशाहीर यांच्या लेखणीतून तयार झालेला शांततेचं प्रतीक आहे. अरे सत्ता नाही चोर लुटारूची, अरे ही सत्ता नाही चोर लुटारूची. चला वाचूया इब्रात छत्रपतींच्या इतिहासाची, चला वाचूया इब्रात छत्रपतींच्या इतिहासाची.
अशाच काही ऐतिहासिक प्रश्नांवरती प्रकाश झोत टाकीत कोड क्रमांक चोवीस सविनय सादर करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज असते तर
ए, कवर दे, कवर दे, कवर दे. खाली बस, खाली
शिवाजी झुकेगा नहीं साला.
अरे इथे काय मोबाईल खेळत बसलाय रा? तिकडे छत्रपती शिवरायांच्या जयंतीची तयारी सुरू आहे.
अरे तू कोणाला आम्हाला सांगणारा मावळं म्हणायला चाललाय स्वैर्य?
आम्ही रील्स काढणार आहोत.
आम्ही सेल्फी काढणारच.
आम्ही पबजी खेळणारच.
अरे महाराज जर इथं आलं ना तर आम्ही मोबाईल मधनं बाहेर निघणार नाही.
जगदंब जगदंब.
राजा
चूक तुमची नाही, चूक तुमच्या पालकांची आहे ज्यांनी तुमच्या हातात ते मोबाईल दिले आणि आता हे असेच खेळ खेळत राहणार आणि असंच सोशल मीडियामध्ये गुरफटत राहणार. अरे आमच्या काळात खेळ होते दानपट्ट्यात तलवारबाजी, घोडस्वारी, त्यामुळे मावळ्यांचं शरीर पिळदार राहायचं आणि आता त्यांचं खाणं सुद्धा पिझ्झा, मॅगी आणि बर्गर झालंय. म्हणून म्हणतो ह्यांना पबजी नाही तर हिरव्या पालेभाज्या खाण्याची गरज आहे, तेव्हाच राष्ट्र उभारणीसाठी हे योगदान देतील.
महाराजांचा महाराजांचा महाराजांचा.
मजा आली माहिती आहे का?
कोणती?
अरे एकोणीस वीस तारखेला सुट्टी आहे.
होय.
ए, मग फिरायला जायचं.
ए, कशाची सुट्टी आहे?
अरे शिवजयंतीची सुट्टी हाय.
अरे गोवा मुंबई फिरण्यापेक्षा गडकोट किल्ला फिरून येऊ की.
अरे तुला काय गडकोट किल्ले बघायचे होय?
होय.
अरे तिथे जाऊन काय बघणार तू? ते पडलेले बुरुज, ते ढासळलेले बुरुज, त्या इकडे तिकडे पडलेल्या दारूच्या बाटल्या, का त्या दगडावर लिहिलेली पोरापोरींची नावं बघायची का तुला?
जगदंब जगदंब.
राजा
गडकोटे मोजायचे नसतात तर ते जगायचे असतात. बऱ्याचदा माझ्या कानावर पडणारं वाक्य काय आहे त्या गड किल्ल्यांवरती? अरे ट्रेंड म्हणून ट्रेकिंग करणारे तुम्ही, फोटो सेशन करणारे तुम्ही, एक गोष्ट लक्षात ठेवा, आज तुम्ही जे गडकोट पाहता ना ते गडकोट नसून माझ्या स्वराज्याचे मावळे आहेत, मावळे. जसे एका योद्ध्याला युद्धादरम्यान शरीरावर पुर जखमाचा खुणा होतात, तसेच या गडांवर माझ्या झालेल्या खुणा आहेत जे साक्ष देतात की शेवटपर्यंत आम्ही लढत राहिलो, शेवटच्या श्वासापर्यंत लढलो आणि मोडेल पण वाकणार नाही या शब्दाला जाणलो. म्हणून या गोष्टींची लाज न बाळगता या गोष्टींचा अभिमान बाळगा आणि मग स्वतःला छत्रपती शिवरायांच्या मावळ्या म्हणून मिरवा.
महाराजांचा महाराजांचा महाराजांचा. शिवरायांनी
शत्रूवरती चढविले ते हल्ले, चढविले ते हल्ले, अमर झाले स्वतंत्र केले महाराष्ट्रातील किल्ले, अमर झाले स्वतंत्र केले महाराष्ट्रातील किल्ले.
झेंडा जो फडफड वर एक एक चढ, जवाची टाकली घोरपड वर एक एक चढ, जवाची टाकली घोरपड वर एक एक चढ. चला चला, शिवजयंतीचा कार्यक्रम आहे, पुरस्कार वितरणाचा, लवकर चला.
नमस्कार, इथे जमलेल्या भाविक भक्तांनो, अरे सॉरी सॉरी, इथे जमलेल्या लोकांनो, आज आपण शिवश्री सन्मान सोहळ्याचं पारितोषिक वितरण करणार आहोत. तर मी साक्षी मॅडमना विनंती करतो की त्यांनी ते वितरण करावं. तर पहिला शिवश्री सन्मान जातोय शेखर भोसले साहेबांना, टाळ्या वाजवा टाळ्या. दुसरा शिवश्री सन्मान जातोय वैष्णवी शिंदे मॅडमना, टाळ्या.
जगदंब जगदंब.
मुजरा राजा मुजरा.
माझ्या अष्टप्रधान मंडळात धर्मनिरपेक्षता ही संकल्पना होती. त्यामध्ये अठरा पगड जाती, बारा बलुतेदार यांचा समावेश होता. कोणत्याही जातीचा राग, द्वेष, लोभ नव्हता. आणि आज तुम्ही माझ्या इतिहासकारांना, मावळ्यांना इथं बोलून शिवश्री पुरस्कार देतात, चांगली गोष्ट आहे. परंतु काही इतिहासकारांनी, साहित्यकारांनी, बखरखानांनी आणि जातीवादांनी मला धर्माच्या जातीवादीत अडकून ठेवलं आणि मला आमचा जाणता राजा ही पदवी दिली. पण माझं असं मत आहे, आमचा जाणता या शब्दाचा प्रयोग न करता आपला राजा या शब्दाचा प्रयोग करा, म्हणजे आपले शिवछत्रपती राजे. आणि मग मग शिवश्री सन्मान पुरस्कार बहुजन समाज, अनुसूचित जाती आणि मुस्लिम समाज सुधारकांना पण द्या. त्याच्यात खऱ्या अर्थानं माझी शिवजयंती साजरी झाली असं मी मान्य करेन.
महाराजांचा, महाराजांचा, महाराजांचा.
शोधू कुठार, धावू कोठार, मीच स्वतःला पाहू कसर, या मावळ्यातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार.
शिवाजी हा शब्द उलटा उच्चारला तर जीवाशी असा होतो आणि त्याच जीवाशी खेळणारे मावळे माझ्या राजाच्या राज दरबारात होते.
गोरखंडी शंभर लाखांसोबत एकटा लढणारा बाजी.
अरे कोणाला सरकारणारा तानाजी.
आमच्या भेटी दरम्यान सय्यद बंडाच्या सामोरे जाऊन महाराजांना वाचवणारा जीवाजी.
अरे कंठात बाण घुसला तरी शत्रूंना अस्मान दाखवणारा मुरारबाजी.
अरे हत्तीशी झुंज देणारा कंकांचा यसाजी.
आणि या सर्वांना एकत्र करून स्वराज्य स्थापन करणारा माझा राजा छत्रपती शिवाजी.